शुभ रात्री सर्वांना. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. आज बघा स्वयंपाकाचं काय चाललेलं आहे. हा बसला आता रोहन, हे काय तर काम लागला करायला.
हॅलो.
तर हे बघा आता
मम्मीला बुरुश बिरुश गया.
दूध गरम करायला लागलेली मस्तपैकी.
बुरुश बुरुश दाताचं.
दूध लागलेलं आहे गरम व्हायला.
हा.
रोट्या तर आपले शिल्लकच आहेत बरं का.
हम्म.
रोट्या सकाळी बनवले. सकाळी काय मी व्हिडिओ नाही केलता बरं का, खरं जर म्हणलं तर, कारण आहे ना मला ना हे का रोट्या तर आहेतच, आहेत ना रोट्या. हां रोट्या तर आहेत आपल्या मस्तपैकी. आणि दूध गरम करायला आलेली आहे. आता बनवणार आहे फक्त मी काय माहिती आहे का, साधा राईस. सकाळी मी बटाट्याची भाजी बनवली होती बघा, छान सुक्का बटाटा बनवला होता असा करारा, मस्त झालता बरं का बटाटा. तर आता बटाट्याची थोडीशी भाजी राहिलेली आहे. आणि आता बनवणार आहे आम्ही काय काय बनवणार आहे सांग रे रोहन. हाय करते,
आहे. दाल भात बनाना.
डाळ भात बनवायचं <laughs> म्हणतोय दाल भात बनवणार आहे आम्ही. तर चला डाळ बनवायसाठी हिरवी मिरची, लसण, कांदा, टमाटर सगळं त्यांनी कट केलेलं आहे. आता टमाटर काय केलेलं नाही बरं का कट, पण होईल टमाटर पण कट. आज तर माझ्या देवाची पण देवाबत्ती नाही झालेली, आत्तापर्यंत नाही झाली बघा. बघा माझा देवा तसाच राहिला आहे. तर चला आता बघू काय काय होतंय काय काय नाही. आज तुम्हाला माहिती आहे का, मी गेलती दवाखान्यात. हा जे माझी सोनोग्राफीची रिपोर्ट आलती, ते रिपोर्ट तर त्याच दिवशी आलती बरं का लगेच. हा ज्या दिवशी मी सोनोग्राफी केली ना त्याच दिवशी रिपोर्ट आलती. तर रिपोर्ट आल्याच्या नंतर काय झालं माहिती आहे का, ज्या दिवशी मी गेलते ना त्या दिवशी ते डॉक्टरचा टायमिंग नव्हता. आता सरकारी हॉस्पिटल असल्यामुळे ना ते डॉक्टर काय करतात माहिती आहे का, त्यांचा वारा असतो बसायचा. तर ज्या दिवशी मी त्या डॉक्टरने रिपोर्ट म्हणजे लिहिलं ना की बाई सोनोग्राफी करायची, तर त्या दिवशी तर मी घेतलं, ते गेले तर तिथं टायमिंग नव्हतं त्यांना. मग 2-3 दिवसांनी नंबर आला, तर ही मॅडमचा टायमिंग संपला. त्याच्यामुळं मग आता तिचा आहे ना टायमिंग आजचा होता शुक्रवारचा, आणि मी केलती ती कवा बुधवारी, बुधवार नाही करत ना रे अल्ट्रासाऊंड, बुधवारी केलती बघा.
हा.
तर ती मंगळवारी आणि शुक्रवारी बसते. मग आज गेलती मी, आज रिपोर्ट चेक केली तिने. रिपोर्ट चेक केल्याच्या नंतर अजून पण धक्कादायक एक सांगितली त्यांनी काहीतरी गोष्ट. आता बघू ते सुद्धा करायचे, जाणार आता मंगळवारी परत मला दवाखान्यात जायचं आहे.
काय दिसत नसेल. हाय राम राम जी, तुम्हाला दिसत नसेल मी, त्याच्यामुळं पडायला तोंड केलं तर. तर आता बघू आता काय येत आहे काय नाही काय माहिती नाही बरं का रिपोर्टमध्ये. म्हणजे अजून पण तिने पुढचं हे तर सांगितलं, हे सांगितल्याच नंतर अजून पण टेस्ट करायला सांगितलं आहे. आता ते टेस्ट कसलं आहे आणि कोणचं आहे काय माहिती नाही बरं का. मी लयच काळी दिसायला लागली खरं जर म्हणलं तर, ह्याच्यात माझा चेहराच दिसत नाही अजिबात. थांबा जरा, इकडं गेल्यावर दिसते का बघू. हां हा काय दिसली नाही इथं, हां इथं दिसले बघा. तर त्यांनी आहे ना बघू आता सांगितलेलं आहे, अजून एकदा सांगितलं म्हणले बाबा अजून हे टेस्ट पण होणार आहे ते टेस्ट होणार आहे. आता बघू काय होतं आहे काय नाही. मंगळवारी परत जाणार आहे मी. तर आता मंगळवारी गेल्याच्या नंतर पुढची प्रोसेस चालू. मला आहे ना लय बरं वाटत नाही, मला आहे ना व्हिडिओसुद्धा असं वाटत नाही की मी व्हिडिओ करावं म्हणून, एवढा त्रास व्हायला लागला आहे मला. हां आपण तरी पण आहे ना, हां आत्ता आलं बघा चांगलं आहे. हां बाहेर आली आता. हां लय म्हणजे लय त्रास व्हायला लागला आहे. आणि जर त्रास झाला आणि काय जरी झालं तर करावंच लागेल. काय माहिती आता काय आणि काय सांगतात आणि काय नाही. हा ना, आणि ते टेन्शन आलं आहे लय, मला लय टेन्शन आलं आहे. तर रोहन म्हणतोय मम्मी टेन्शन कशाला घेते एवढं, एवढं टेन्शन घेऊ नको मम्मी तू. म्हणलं अरे काय टेन्शन आहे, टेन्शनच आहे की आता काय ना काय, काय माहिती आता काय सांगतात आणि काय नाही अजून काय माहिती. <laughs> त्याच्यामुळे टेन्शन येतं, दुसरं काय नाही. काय रोहनचं चाललंय, म्हणतोय मम्मी तू आराम कर आणि मी स्वयंपाक करतो. तर चालला आता का ते भात तांदूळ धुवायला लागलाय, तांदूळ धुवायला लागलाय. पोरं लय मदत करतात हा. आणि असं नाही की पोरं मदत करतात म्हणजे घरातलंच करतात, काम करतात, ड्युटी नोकरी पण करतात, त्यांची ड्युटी पण करतात. आणि त्यात आता माझा आजार चालू झाला आहे, आता काय दुखणं आहे काय माहीत नाही बरं का मला, जे पण असेल मी सांगेल तुम्हाला. आताची तर सुरुवात झालेली आहे माझी, आता सोनोग्राफी हेन तेन व्हायला लागलं आहे पोटातल्या प्रॉब्लेममुळं बरं का. पोटातल्या प्रॉब्लेममुळं. तर पोरं आता कामावरनं आली, कामावरनं आल्यावर आता त्या का त्यांनी आहे ना दूध गरम केलं, मी बसल्या बसल्या रोहनने कांदा हिरवी मिरची लसण सोलून दिलाय आणि आता तांदूळ धुवायला लागलाय की मम्मी राहून दे रोट्या, सकाळी सकाळी स्वयंपाक बनवला होता, मीच बनवला होता, कारण मला दवाखान्यात जायचं होतं ना, त्याच्यामुळे मी व्हिडिओ केला नव्हता. मग म्हणलं जाऊन दे कशाला करायचं आहे म्हणलं व्हिडिओ, कारण टायमिंगच नव्हता मला. हां इथून बस जाती 7:30 वाजताची बस जाती, ती 7:30च्या नंतर मग आहे ना डायरेक्ट 3:30 वाजता आहे दुपारी. तर ते सकाळची बस लय जरुरी असते पकडायची, त्याच्यामुळे व्हिडिओ केलाच नव्हता मी, है ना. तर आता बघा, आता रोहनने तांदूळ धुतले, आता मी डाळीला फोडणी देणार मस्तपैकी. पोरच आता म्हणजे आहे ना, बनवलं तर मी पण वाढून बिडून पण तेच देणार मला, कारण मला अजिबात ताकदसुद्धा नाही. आता ह्या का हातात आहे ना फोन घेतलाय, ते पण हात पण दुखायला लागला आता. तर चला काय आता अजून पुढं व्हिडिओ करू का नको हे पण वाटाना, कारण माझी तब्येतच बरी नाही आहे. हां, लय म्हणजे लय त्रास व्हायला लागलाय, काय माहिती काय आहे काय नाही. तुमच्या अशीच मेहरबानी कृपा राहून द्या आमच्यावर, माझ्या परिवार, माझ्या फॅमिली, माझ्या पोरांवर. हं, तर चला आता करते स्वयंपाक. स्वयंपाक नाही करायचा म्हणजे डाळीला फोडणी देते आता. आणि भात त्या का रोहन लागलाय, त्या का रोहन बसला हो, दिसतंय का तुम्हाला? त्या का तिथं हे का रोहन, रोहन बसला आता. म्हणजे भात. चला या जेवायला मस्तपैकी. हे बघा बनवलंय, रोहननेच बनवली बरं का डाळ, मी नाही बनवलेली. रोहनने डाळ बनवली बघा मस्तपैकी. आणि जशी मी बनवते ना अगदी सेम तशीच बनवली बघा, काहीसुद्धा फरक नाही आहे बघा. हे बघा गरमागरम अशी मस्तपैकी अशी डाळ बनवलेली आहे, लाल पिवळी. लाल पिवळी डाळ छानपैकी बनवली. या सगळ्यांनी ह्या का साधा राईस, हां हे रोहननेच केलं बरं का आत्ता, कारण माझी तब्येत अजिबात बरी नाही आहे. ह्या का ह्या रोट्या बनवल्या, सकाळी बनवल्यात आम्ही. हां, आणि सकाळी ही भाजी पण बनवली होती आपण, आणि थोडीशी चटणीसुद्धा आहे, थोडीच आहे, लई नाही आहे पण आहे आपलं. हां, तर हे का हे आत्ताचं आपलं मस्तपैकी जेवण आहे. आणि कसं वाटलं तुम्हाला ते पण सांगा बरं का. मला व्हिडिओसुद्धा खरंच करायला ना एवढा हे आलतं ना, म्हणजे काय माहिती का असं झालं आहे, लयच त्रास व्हायला लागला आहे. पण करायचं आता, हे आता अपडेट आहे म्हणल्यावर करायच लागणार आहे ना. तर या सगळ्यांनी जेवायला कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. आणि सगळ्यांनी खुश राहा बरं का. हे बघा असं काय ना काय आहे ना, मोसम चेंजिंग होत असतो आणि सगळ्यांनी आपापल्या तब्येतीची काळजी घ्या आणि सगळ्यांनी खुश राहा बरं का. माझं तर हेच सांगणं आहे, कारण आता मी पडली आजारी, तर मी तुम्हाला हेच सांगणार आहे. हां, तर चला जाऊ द्या ह्या गोष्टीवर, घ्या सगळ्यांनी काळजी. ह्या का पोरं पण बसलेले आहेत मस्तपैकी इथंच. हाय हाय. चला आता मी आहे ना, आता मी आता हे तर व्हिडिओ इथंच बास करते मी. आता थोडासा आहे ना दुसरे मिनी व्हिडिओ पण करते, कारण 2-3 दिवस झाले ते पण नीटनीटके येणार. तर चला घ्या काळजी सगळ्यांनी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हां.